निदान थोडतरी. निदान थोडतरी डोळ्यात पाणी येईल बाळाला जन्म देणाऱ्या आईच्या वेदना ऐकून, आपल्या मृत झालेल्या माणसांसाठी रडणाऱ्या बायकांचा आक्रोश पाहून, हायवेवरती अपघात झालेल्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या इसमाला बघून, त्याच अपघातात मेलेल्या आईच्या रडणाऱ्या तान्ह्या मुलाला पाहून निदान थोडतरी डोळ्यात पाणी येईल. क्षणाक्षणाला जीवन आणि क्षणाक्षणाला मरण अशी ही नशिबाची कहाणी. कुठे अनेक सुखांनी भरलेली तर कुठे असंख्य वेदनांनी. चेंगराचेंगरीत श्वास न घेता आल्यामुळे मेलेल्या असंख्य एकमेकांवर दडपलेल्या मृतांचा ढिगारा पाहून, तर पुरात नाकातोंडात पाणी जाऊन जीव गुदमरून, गटारात अडकून पडलेल्या अनेक दिवस बेवारस म्हणून कुजत पडलेल्या त्या निर्जीव देहांना पाहून निदान थोडतरी डोळ्यात पाणी येईल. सगळ्यांचाच जीवन संघर्ष चालूच असतो जीवन मरणाशी, पण तो संघर्ष करता करता ज्योत विझते जीवनाची. रोजच हा संघर्ष करणाऱ्या माणसांना पाहून, रखरखत्या उन्हात, हाडे गोठवणाऱ्या थंडीत, मरण कुठून आणि कसे येईल याची जरा देखील नाही खबर. रोज मरणाशीच खेळणाऱ्या सीमेवरच्या जवानांना पाहून निदान थोडतरी डोळ्यात पाणी येईल. निदान थोडतरी डोळ्यात पाणी येईल. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.